नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 28 सप्टेंबर 2024, वार शनिवार. तर उद्या आलेली आहे इंदिरा एकादशी. भाद्रपद पक्षात येणाऱ्या एकादशी तिथीला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. पितृपक्षात ही एकादशी येते आणि म्हणूनच या एकादशीला पितृ एकादशी असे देखील म्हटले जाते. तर या एकादशीचं वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो असे म्हटले जाते. तसेच एकादशी तिथी ही भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे आणि ती प्रत्येक महिन्याला 2 वेळेस येते. प्रत्येक एकादशीचं वेगळं असं महत्त्व आहे आणि त्यानुसार उद्या 28 सप्टेंबर रोजी आलेली ही इंदिरा एकादशी पितृपक्षामध्ये आलेली आहे. पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी असतो आणि या काळामध्ये पितृंना आपले पितर हे आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात आणि त्यांच्याप्रती ऋण निदर्शन म्हणून श्राद्धविधी केला जातो. त्यामुळे आपले पितर तृप्त होऊन वंशजांना भरभरून आशीर्वाद देतात. तर अशा या पुण्यसमयी एकादशीच्या व्रताचीही भर पडली तर दुग्ध शर्करा योगच म्हटला पाहिजे. तर इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्या पितरांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो तर त्यांनी या एकादशीचे व्रत हे अवश्य करावे, ज्यामुळे पितृदोष दूर होऊन पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही तर त्यांनी घरामध्ये काही साधे आणि सोपे उपाय करूनही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या आपल्याला या एका ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहे. तर यामुळे तुमच्या मार्गामध्ये जे काही अडथळे, जे काही समस्या, अडचणी येत असतील तर त्या दूर होऊन पितृदोषही नष्ट होईल. यासोबतच तुमची भरभरून प्रगती होईल. तर उद्या आपल्याला काळ्या तिळांचा हा उपाय करायचा आहे. तर बघा, या दिवशी राजा इंद्रसिंगने मृत्यूलोकात आपल्या वडिलांच्या उद्धारासाठी उपवास आणि पूजा केली होती आणि त्यामुळे त्यांना वैकुंठ लोक प्राप्त झाले आणि त्यामुळे इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंची पूजा उपासना केली जाते. ज्यांच्या कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. प्रखर पितृदोष असेल तर आपली कोणत्याच क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, आपल्यावर कर्जाचे डोंगर वाढते, घरामध्ये आजारपण असतं, अनेक प्रकारच्या समस्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात, संतती प्राप्ती होत नाही, अनेक प्रकारच्या आर्थिक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते, पैसा येतो पण तो टिकत नाही, घरामध्ये सतत कटकट वाद होत असतात, वास्तुदोष, नकारात्मकता घरामध्ये असते, मुलं आपल्या ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, विवाह जमत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही. तर या अशा अनेक आपल्याला समस्या उद्भवू लागतात. तर हे सर्व दोष आपल्याला पितृदोषामुळे लागलेले असतात आणि यासाठी पितृदोषापासून मुक्तीसाठी आपण अनेक खर्चिक सेवाही आपल्याला सांगितल्या जातात.
पण त्या शक्य आपल्याकडनं होत नाही आणि त्यासाठीच आपल्याला असे काही साधे आणि सोपे उपाय अशा काही तिथींना अवश्य करावे. तर बघा, ही इंदिरा एकादशी ही पितृपक्षामध्ये आली आहे. तर प्रत्येक एकादशीला आपण आपल्या पितरांच्या सेवा या कराव्या. तर बघा, पितृपक्षामध्ये श्राद्ध तर्पण केले जाते. पितृंची कृपादृष्टी कायम राहावी म्हणून उपाय देखील केले जाते आणि यामध्ये काही एक वस्तू ही खूप महत्त्वाची अशी मानली जाते आणि ते म्हणजेच काळे तीळ. पितृपक्षामध्ये काळे तीळ व दर्भाची काडी या दोन गोष्टींना खूप महत्त्व मानले जाते. तर या गोष्टींशिवाय आपण केलेल्या सेवा या आपल्या पितरांपर्यंत पोहोचत नाही असे म्हटले जाते. तर पितृतर्पणामध्ये या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात आणि म्हणूनच उद्या काळे तीळ आपल्याला काळ्या तिळांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी शनिवारही आहे आणि शनिदेवांची कृपादृष्टी राहण्यासाठीही काळ्या तिळांचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्नान करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचीही आपल्याला स्वच्छता करायची आहे, उंबरठ्याची स्वच्छता करायची आहे, उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यासोबतच आपल्याला आपल्या देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करून पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे. यासोबतच पिवळी मिठाई, पिवळी फुले, पिवळी फळेही अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच तुळशीपत्र आणि मंजुळाही अवश्य अर्पण करा. त्यासोबतच तुम्हाला जमेल तर संक्षिप्त श्रीमद भागवत याचं पारायणही करा. यानंतर काळ्या तिळांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर असे म्हटले जाते की स्वतः पितरांनी असे म्हटले आहे की जो व्यक्ती श्राद्धामध्ये ब्राह्मण आणि गरिबांना भोजन देऊ शकत नाही तर तो आपल्या पूर्वजांचे स्मरण करून एक मूठ काळे तीळ दान करेल तर त्यांच्या पितरांना समाधान मिळेल. तसेच अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तर भगवान विष्णू आणि पितरांचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. तर यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि यामध्ये काळे तीळ यासोबतच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. यासोबतच एक पंती घ्या आणि त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि 2 वातींची एक वात तयार करायची आहे आणि हे साहित्य घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तर भगवान विष्णू आणि आपले पितरही पिंपळाच्या झाडामध्ये यांचा वास असतो आणि त्यांना ज्यांना पितरांचं श्राद्ध घालणं जमत नाही तर त्यांनी अवश्य हा अगदी साधा आणि सोपा उपाय अवश्य करावा. तर यामुळे पुण्यप्राप्ती होईल. तर पिंपळाजवळ गेल्यावरती आपल्याला जे आपण पाणी नेलेलं आहे तर ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
आणि त्यानंतर जो दिवा नेलेला आहे तर तो आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्याची वात ही आपल्याला दक्षिणेकडे येईल या प्रकारे आपल्याला तो दिवा पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यासोबतच 11 किंवा 7 प्रदक्षिणाही तुम्ही घालू शकता पिंपळाच्या झाडाला. तर याने आपले पितृ तृप्त होतील आणि त्यांचा शुभाशीर्वादही आपल्याला मिळेल. यासोबतच भगवान विष्णूंचा आणि शनिदेवांचाही आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर तुम्हाला जर व्रत करणं शक्य नसेल तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.